आज दिनांक 7/9/2025 रोजी आपल्या कल्याण येथील खडकपाडा परिसरातील आपले लोहार समाजाचे आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर प्रशांतजी मकवाना सर यांनीच नुकते श्री कृपा म्हणून या हॉस्पिटलचं ओपनिंग केलेलं आहे आणि या हॉस्पिटलमध्ये येण्याचा सौभाग्य आम्हाला लाभलेलं आहे आणि त्यांच्या या परमेश्वर भगवान विश्वकर्मा भरभराटी देव व समस्त समाजाला व समाजातील परिचित व्यक्तींना मी आवाहन करू इच्छितो की हे मल्टीपर्पज हॉस्पिटल आहे. तिथं सर्व आजारपणांवर एक पद्धतशीर आणि किफायतशीर या ठिकाणी उपचार होणार आहे. म्हणून आपण व आपल्या परिचित व्यक्तींना ज्या ज्या वेळेस गरज भासेल त्या त्यावेळेस खडकपाडा येथील श्री कृपा हॉस्पिटल, डॉक्टर प्रशांतजी मकवाना सर यांच्या हॉस्पिटलमध्ये आपण नक्कीच मदतीसाठी व सहकार्यासाठी या ठिकाणी आपण भेट द्यावी ही विनंती व गाडी लोहार समाज उन्नती मंडळ कल्याणच्या सर्व नवनिर्वाचित कार्यकारिणी पदाधिकारी व समाजबंधू भगिनींतर्फे त्यांच्या या कार्याला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.